श्री स्वामी समर्थ निशाराज वॉईस या चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेमुळे तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छापूर्ण हो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते तर श्रावण महिना चालू आहे तर श्रावण सोमवारी शिवामुठाची कहाणी जरूर ऐकावी ऐका शिवामुठी तुमची कहाणी आठपाठ नगर होतं तिथे एक राजा राहत असे या राजाला चार सुना होत्या तीन आवडत्या होत्या एक न आवडती होती आवडत्या सुनांचा तो चांगला प्रतिपाळ करी नावडतीला जेवायला उष्ट नेसायला जाडं भरडं राहायला गुराचं बेड दिलं गुराख्याचं काम दिलं पुढं श्रावण मास आला पहिला सोमवार आला ती राणी गेली नागकन्या देवकन्याची भेट झाली त्यांना विचारलं बाई बाई कुठं जाता महादेवाच्या देवळी जातो शिवा मोठं वाहतो यानं काय होतं भ्रताराची भक्ती होते इच्छित कार्य सिद्धीत जातं मुलं बाळं होतात नावडती माणसं आवडती होतात वडील मनुष्यापासून सुखप्राप्ती होते मग त्यांनी तिला विचारलं तू कोणाची कोण मी राजाची सून तुमच्याबरोबर येते त्यांच्याबरोबर देवळात गेली नागकन्या देवकन्या वसा वसू लागल्या नावर्ती म्हणाली काय वसा वसावसता आम्ही शिवा वसा वसावसतो त्या वशाला काय करावं मूठ चिमोट तांदूळ घ्यावे शिवराई सुपारी घ्यावी गंधफूल घ्यावं दोन बेलाची पानं घ्यावीत मनोभावे पूजा करावी हाती तांदूळ घ्यावे आणि तोंडानं शिवा शिवा महादेवा माझी शिवामुठ ईश्वर देवा सासू सासऱ्या दीर भावा नंदा जावा भ्रतारा नावडती आहे ते आवडती कर्रे देवा असं म्हणून तांदूळ व्हावेत संध्याकाळपर्यंत उपास करावा उष्ट मष्ट खाऊ नये दिवसा निजू नये उपास नाही निभावला तर दूध प्यावं संध्याकाळी आंघोळ करावी देवाला बेल व्हावा आणि मुकाट्यानं जेवण करावं हा वसा पाच वर्ष करावा पहिल्या सोमवारी तांदूळ दुसऱ्यास तीळ तिसऱ्यास मूग चौथ्यास जव आणि पाचवा आला तर सातू शिवाय मोठी करता घेता जावी पहिल्या सोमवारी सर्व साहित्य नागकन्या देवकन्यांनी दिलं आणि दुसऱ्या सोमवारी तिला घरून आणायला सांगितलं त्या दिवशी तिने मनोभावे पूजा केली सारा दिवस उपास केला जावानंदांनी उष्टमाष्ट पान दिलं ते तिनं गायला घातलं शंकराची आराधना केली आणि दूध पिऊन निजून राहिली पुढे दुसरा सोमवार आला नावडतीने घरातून सर्व सामान मागून घेतलं पुढं रानात जाऊन नागकन्याबरोबर मनोभावे पूजा केली आणि शिवा शिवा महादेवा माझे शिवामुठ ईश्वर देवा सासू सासऱ्या दीर भावा नंदा जावा भ्रतारा आवडती आहे ते आवडती रे देवा असं म्हणून तीळ वाहिले सारा दिवस उपास केला शंकराला बेल वाहिला दूध पिऊन निजून राहिली संध्याकाळी सासऱ्यानं विचारलं तुझा देव कुठं आहे ना आवडतीने जबाब दिला माझा देव फार लांब आहे वाटा कठीण आहेत काटेकुटे आहेत साप वाघ आहेत तिथं माझा देव आहे पुढं तिसरा सोमवार आला पूजेचं सामान घेतलं देवाला जाऊ लागली घरची माणसं मागं लागली नावडते तुझा देव दाखव म्हणून म्हणू लागली नावडतीचा रोजचा सराव होता तिला काही वाटलं नाही ह्यांना काटेकुटे पुष्कळ लागले नावडतीची दया आली आजपर्यंत रानात कशी येत असेल कोण जाणे नावड तिला चिंता पडली देवाची प्रार्थना केली देवाला तिची करुणा आली नागकन्या देवकन्या हा सवर्तमान देऊळ सुवर्णाचं झालं रत्नजडिताचे खांब झाले हंड्या झुंबर लागली स्वयंभू महादेवाची पिंड झाली सगळ्यांनी देवाचं दर्शन घेतलं नावळती पूजा करू लागली गंध फूल वाहू लागली नंतर मूग घेऊन शिवा शिवा महादेवा माझी शिवामुठ ईश्वर देवा सासू सासऱ्या दीर भावा नंदा जावा भ्रतारा नावडती आहे ते आवडती कर रे देवा असं म्हणून शिवाला वाहिले राजाला मोठा आनंद झाला नावडतीवर प्रेम वाढलं दागिने लयला दिलं खुंटेवर पांगोटं ठेवून तळं पाहायला गेला नावडतीची पूजा झाली पूजा झाल्यावर सगळी माणसं बाहेर आली इकडे देऊळ अदृश्य झालं राजा परत आला माझं पागोटो देवळी राहिलं देवळाकडेच आणायला गेला तो तिथे एक लहान देऊळ आहे तिथे एक पिंड आहे वर आपण केलेली पूजा आहे जवळ खुंटीवर पागोट आहे तेव्हा त्यांनी सुनेला विचारलं हे कसं झालं माझा गरिबाचाच देव आहे देवा मी देवाची प्रार्थना केली त्याने तुम्हाला दर्शन दिलं सुनेमुळं देव भेटला म्हणून तिला पालखीत घालून घरी आणलं नावडती होती ती आवडती झाली जसा तिला शंकर प्रसन्न झाला तसा तुम हो, ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफल संपूर्ण